आपण मागणी केली होती हैदराबाद गॅझेटियरची तत्काळ अंमलबजावणी करण्यात यावी अशी आपली मागणी होती. त्याच्यावरती राज्य मंत्रिमंडळानं आणि सरकारनं निर्णय केला. मी जे हे ते शब्द वाचून दाखवतो, याच्यात काही शब्दात बदल करायचा असला तरी तुम्हाला चान्स दिला जाणार. म्हणजे इथं जरी आता बोललो, त्यांनी विखे साहेबांनी आणि राज्य साहेबांनी सगळ्यांनी सांगितलं, तुम्हाला एकदा मान्य झालं की आम्ही लगेच तातडीचा जी आर काढून अंमलबजावणी करतो असं त्यांनी सांगितलं. अरे आधी ऐका ना, अरे मराठ्याचे पोट्टे ना आधीच वापरत लगेच. आपण आपल्या पण अभ्यासकाकडं विखे साहेब आणि राजेसाहेब सगळे गेल्याच्या नंतर देणार आहेत, हे योग्य आहे का नाही तर त्या वाशिवणी व्हायचं पुन्हा. सगळे हा म्हणले माझ्यावर ढकलेले चाबरे अभ्यासक तिथं हा म्हणले आणि वाटण राग देत गेल्यावर म्हणले चुकलं, मग तवा झोपला होता. त्याच्यामुळं राजेसाहेब आणि विखे साहेब गेल्याच्या नंतर पुन्हा ही प्रत एक घंट्यासाठी तुमच्या हातात दिली जाईल. तुम्ही ओके म्हणले की विखे साहेबांनी सांगितलंय, सरकारच्या वतीनं त्यांनी सांगितलं की आम्ही लगेच तातडीनं राज्यपालाच्या सहीनं काढतो असं सांगितलं. एक क्रमांक एक, आपली मागणी होती हैदराबाद गॅझेटची तात्काळ अंमलबजावणी करणे. त्यांनी असं उपसमितीनं निर्णय केलाय मंत्रिमंडळानं, हैदराबाद गॅझेटियरच्या अंमलबजावणीसाठी प्रस्तावित शासन निर्णयास मंत्रिमंडळ उपसमिती मान्यता देत आहे. या शासन निर्णयानुसार मराठा जातीतील व्यक्तींना गावातील, कुळातील, नातेवाईकातील व्यक्तींना कुणबी जातीचे प्रमाणपत्र मिळाले असल्यास त्या आधारे स्थानिक चौकशी करून कुणबी जातीचे प्रमाणपत्र देण्याबाबत कार्यवाही प्रस्तावित आहे. म्हणजे
करण्यात येईल म्हणजे करण्यात येईल. आता आम्ही कार्यपद्धती डिपार्टमेंट करणार, आम्ही आदेश दिले करण्यात येईल.
हा ना, जे झाल्यावर ते शब्द बदलतील ना पूर्ण करण्यात येईल येईल ना तिथं लगेच.
मान्य केलं आहे की राज्यपालाच्या आदेश देऊन जाईल.
हो, आणि ते ते घेऊन तर तुमच्या मी उठवतो काय विखे साहेब, ते येऊन तर मी तुमच्या उठवतो काय, मी उठत नाही, मी तर जेलात अन्न खाई उठवतो.
म्हणजे थोडक्यात आपल्या गावरान भाषेत सांगायचं ठरलं, हैदराबाद गॅजेटियरला अंमलबजावणी दिलेली आहे, बरोबर का?
अंमलबजावणी करण्याच्या सूचना निर्णय आपण केलेला आहे.
पटलं का सगळ्याला? अंमलबजावणी दिलेली आहे. आता दुसरा कळीचा मुद्दा, ते देत नव्हते ते देत नव्हते पण आपण हट्टावर ठाम होतो. सातारा संस्थांचं गॅजेटियरमध्ये पश्चिम महाराष्ट्र पूर्ण बसतो. एक अभ्यास नंतर का नाही म्हणल्यानं थोबड झाली. हा. सातारा गॅजेटियर पुणे औंध गॅजेटियरवरील नियमाच्या आधारे गॅजेटियरची अंमलबजावणी करण्याबाबत आपण त्यांच्याकडे मागणी दिली. त्यांनी सांगितलंय सातारा संस्थान पुणे व औंध संस्थान गॅजेटियरची अंमलबजावणी करण्याबाबत कायदेशीर बाबी तपासून जलद गतीने निर्णय घेण्यात येईल. त्याचं कारण विचारलं मी त्यांना, का जलद गतीने? त्यांचं म्हणणं थोडं काही त्या दोन तीन विषयात औंध आणि साताऱ्यात थोड्या किचकट कायदेशीर त्रुटी आहे. जलद गतीनं म्हणजे पंधरा दिवसात तपासून त्याची पण अंमलबजावणी करतो, अंमलबजावणी देतो म्हणले ते आता, बरोबर ना? अंमलबजावणी देतो म्हणले, नाही असं नाही, फक्त कायदेशीर त्रुटी असते. त्यांनी पंधरा दिवसात जलद शब्द वापरला, पण तरी बी त्यांचं तोंडी असं म्हणले, त्या राजेसाहेब साक्षीदार आहेत, साक्षीदार त्यांना धरलेलं आहे. मी म्हणलं तुम्ही करून द्या, आणि आमच्यासाठी राजा बोलला म्हणजे विषय संपला. बाकीचं काय ते म्हणले मी करून देतो माझी जबाबदारी. मी राजांना म्हणलो पंधरा दिवस म्हणता एक महिना, राजा बरोबर आहे, मी एक महिना दिला राजाला. ते पंधरा दिवस म्हणले एक महिन्यात अंमलबजावणी द्या, राजा म्हणले देतो. राजा हा म्हणले नाही, ते लोक सांगा नाही मग थोबड हाणते लोक.
तुम्हाला हा म्हटले ना, नाव कुठं म्हणणार आहे?
जमलं का नाही आता? हे दोन विषय अंमलबजावणी झाली. खाली काय राहिलं आता जरा डोकं लावा शिका ना.